माझ्या कवितेचं नाव आहे आपलं पहिलं दिवस जरा बरं होतं. आपलं पहिलं दिवस जरा बरं होतं, गांधी नेहरूचंच खरं होतं. तवा डुकरीचा बिवड होता, डुकरीच्या भाकरीत सत्व होतं, माणसाच्या बोलण्यात जरा तत्व होतं. आपलं पहिलं दिवस जरा बरं होतं. तवा दाण्याची रास खळ्यात होती, पुतळ्याची माळ गळ्यात होती. तवा असा जम्पर नव्हता, अंगात चोळी ठुशीची होती, लढणारी नार तवा झाशीची होती, परंपरा आपली ऋषीची होती, गुन्हेगाराला शिक्षा तवा फाशीची होती. आपलं पहिले दिवस जरा बरं होतं. तेव्हा प्रत्येकाच्या घरात खंदील होता, देशसेवा करायला माणूस बांधील होता. तेव्हा बैलाच्या गव्हाणीत हुलगा होता आणि वडिलाच्या ऐकण्यात मुलगा होता. पहिलं दिवस जरा बरं होतं. तेव्हा तेव्हा कपाळाला कुकवाचा टिळा होता, शिकावर लोण्याचा गोळा होता, माणूस बी तवाचा भोळा होता. पहिलं दिवस जरा बरं होतं. तेव्हा अशी चमकी नव्हती, मोत्याची नथ तेव्हा नाकात होती आणि लेक तवा आईच्या धाकात होती. पहिलं दिवस जरा बरं होतं. तेव्हा हिरीवर सौंदर नाडा होता, वावरात मेंढराचा वाडा होता, देवाला निवद तेव्हा गोडा होता आणि लबाड बोलणारा तेव्हा जोडा होता. पहिलं दिवस जरा बरं होतं. तेव्हा आनंदाचं वातावरण घरात होतं, तुळशीचं वृंदावन दारात होतं, जनाबाईचा अभंग तेव्हा जात्यावर होता आणि माता भगिनींचा पदूर तेव्हा माथ्यावर होता. आपलं पहिले दिवस जरा बरं होतं. तेव्हा अशी तेव्हा ढगात ईज पळत होती, चिखलात वाट मिळत होती, सस्त्यात वस्तू तेव्हा मिळत होती, तालमीत पोरं लोळत होती. पहिलं दिवस जरा बरं होतं. तेव्हा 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 अशी हाटलात गर्दी नव्हती, काँग्रेस तवा तेव्हा बँकांचं मनसवाट कर्ज नव्हतं, कचेरीत एवढं अर्ज नव्हतं. तेव्हा तेव्हा अशी हाटलात गर्दी नव्हती आणि काँग्रेस पक्षाला तेव्हा सर्दी नव्हती. पहिलं दिवस जरा बरं होतं. तेव्हा असा गडी भयकत नव्हता, बायकोचं वागू काय ऐकत नव्हता, व्यवहारात सहसा तो घसरत नव्हता, परंतु आईवडिला कधी तो इसरत नव्हता. पहिलं दिवस जरा बरं होतं. तवा चांगल्याला नेहमी साथ करावी, वाईटाच्या कंबाट्यात लात मारावी, असंच माणसाचं तवा धोरण होतं. तवा कोयनेचं धराण नव्हतं, पण करून खाणाऱ्याला मरण नव्हतं. पहिलं दिवस जरा बरं होतं. माझं नाव सावकर पांडुरंग जाधव, राहणार कापिल. मी एक सामान्य शेतकरी आहे. मी जी बघितले लहानपणी, मला स अन्यायाची चीड आहे, जी समाजात घडते, जी पाहिले आम्ही, ती लिहिण्याचा मी यमक जुळवून प्रयत्न केला आहे. माझ्या आईवडिलाचं चांगलं संस्कार असल्यामुळं मी ही कविता केलो. मी जुन्यातला बहात्तर सालचा बी आहे, पण सात शेतकरी कुटुंबात राहून आपलं लोकांच्या समाजाचा मी साधक बाधक विचार करून लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.